भारतीय जनता पक्षाचा, गणपती बाप्पा!
नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील भारतीय जनता पार्टी घाटकोपर पूर्व विधानसभा वॉर्ड क्रमांक 125 नवनिर्वाचित वॉर्ड अध्यक्ष श्री संघदिप मनोहर केदारे यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. घाटकोपर पूर्व विधानसभा वॉर्ड क्रमांक 125 भारतीय जनता पक्षाचे संकल्प सेवा कार्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरिता घाटकोपर पूर्व विधानसभेचे सेवाभावी आमदार पराग शाह या ठिकाणी उपस्थित होते.
साहेब, आपण नेहमीच माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण वार्डावरच मी म्हणेन सदैव आपण प्रेम केलं आहे आणि विशेषतः हे सर्व होत असताना जेव्हापासून आपण या विभागाचे आमदार झालात, त्याच्यानंतर कोविड काळात जे काम करण्याची संधी मिळाली, ती संधी साहेब आपण लायन्स क्लबमधून मला जी संधी प्राप्त झाली तुमच्यासोबत काम करण्याची आणि त्याच्यानंतर सतत म्हणजे आतापर्यंत मला वाटतं मी काम करतोय, लोकांना माहीत असेल नसेल, पण मला असं वाटतं मी काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि ते काम करत असताना साहेब तुमचा नेहमीच माझ्यावर आशीर्वाद राहिला आहे. प्रत्येक वेळेस वॅक्सिन असेल, धान्याचे किट असतील आणि आता नुकतेच आपण रमाबाईमध्ये खूप मोठ्या पद्धतीत आपण आपल्या आमदार निधीतून वेगवेगळे प्रकारचे कामं केली आहेत. त्यात आमच्या गंधकुटी विहाराचे परागभाईंनी खूप मोठ्या प्रमाणात असं आम्हाला निधी उपलब्ध केला. त्या निधीचा कुठेही परागभाईंनी उल्लेख केला नाही, ना की मला देखील असा काही कुठल्या प्रकारची जबरदस्ती केली नाही की त्या विहारावर माझे आमदार म्हणून पाटी असली पाहिजे. अशा मोठ्या मनाचे आमचे सेवाभावी आमदार खूप चांगल्या पद्धतीने. आणि त्यानंतर लगेच त्याच दिवशी परागभाईंनी तिथे घोषणा केली, या रमाबाई नगरामध्ये, या वास्तूमध्ये, या ठिकाणच्या जे गरजू आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, ज्यांना एक वेळेचं अन्न मिळत नसेल, त्या ठिकाणी त्यांनी लगेच एक महिन्यानंतर गंधकुटी विहारात सर्व गरजू लोकांना तिकडं अन्नदान आमच्या विहाराच्या माध्यमातून, परागभाईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही चालू केले. खूप खूप उत्कृष्ट पद्धतीचं म्हणजे जेवण द्यायचं आहे, पण ते कुठल्याही प्रकारचं असं नसता त्या जेवणाची क्वालिटी आहे. लोक जेवताना त्यांना इतका आनंद होतो की मी एखाद्या घरात जेवतोय अशा पद्धतीचं ते जेवण आज तिथल्या वसाहतीमधील गरजू लोकांना भेटतंय. आणि खूप खूप असे चांगले चांगले कार्य परागभाईंच्या माध्यमातून त्या घाटकोपरमध्ये घडतायत. पण ज्या ज्या ठिकाणी परागभाई आपल्या माध्यमातून कुठे निधी जर देत असतील त्या ठिकाणी काही ठिकाणी ते त्यांचा उल्लेख देखील करत नाही. असे आमचे परागभाई, आपण माझ्याकडून रविभाईंनी देखील अपेक्षा केली की सर्वांना एकत्रित घेऊन चालायचं आहे. साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो, आपण माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे, मी प्रत्येक कार्यकर्त्याला, माझ्या ज्येष्ठांना, माझ्यासोबत असलेल्या सगळ्या मित्रांना, सगळ्यांना सोबत घेऊन चालेल. आणि हा वॉर्ड पुन्हा एकदा जो 125 यापूर्वी एक नंबरला या घाटकोपरमध्ये असायचा, तो पुन्हा एकदा हा वॉर्ड मी 125 हा एक नंबरवर या घाटकोपरमध्ये करण्यासाठी साहेब मी पूर्ण प्रयत्न करेल. आणि तुमचा नेहमीच असा आशीर्वाद असू द्या. तुमचं ओरडणं, तुमचा जो माझ्यावर कधी कधी रोष येतो, त्यातून म्हणजे मला देखील त्या काम करण्याची ऊर्जा मिळते. त्याचंच उदाहरण म्हणजे सभासद नोंदणीमध्ये मला साहेबांनी खूप ऑफिसमध्ये दम भरला, संघदिप तू 200 ही मेंबर बनाया, 250 मेंबर बनाया. साहेबांना मी विनंती केली, साहेब मला फक्त 2 दिवस द्या. साहेबांचं ओरडणं मी एवढं मनावर घेतलं आणि साहेबांच्या आशीर्वादानेच मी ते 1000 मेंबर करू शकलो. साहेब, आपला असाच आशीर्वाद माझ्या नेहमी पाठीशी असू द्या. मी तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, हा वॉर्ड नक्कीच मी चांगल्या पद्धतीने हाताळायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.